आपण पाहताय Mahadhurala.
देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज कोल्हापूर दौऱ्यात करवीर निवासिनी अंबाबाईचे दर्शन घेतले. यावेळी त्यांचा साधेपणा कोल्हापूरकरांना चांगलाच भावला. अतिशय कोणताही बडेजाव न करता एकदम साधेपणानं अंबाबाईचं दर्शन त्यांनी घेतलं. अंबाबाईची एकूण माहिती त्यांनी विचारून घेतली. ही माहिती सांगत असताना अतिशय लक्षपूर्वक त्या ऐकत होत्या. आज सोमवती अमावस्या असल्याचं आणि आज दर्शन झाल्याचं भाग्य मला मिळालं याबद्दल त्यांनी समाधानही व्यक्त केलं. श्रावण सोमवारच्या निमित्ताने त्यांनी हे दर्शन घेतलं. किरणोत्सव, अंबाबाईचा इतिहास, मंदिराची बांधणी या सर्वाबाबत त्यांनी आस्थेनं चौकशी करून माहिती घेतली. सकाळी विमानतळावर त्यांचं आगमन झालं. यावेळी क्रीडामंत्री रक्षा खडसे यांच्यासह पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार अरुण लाड, आमदार विनय कोरे, विभागीय आयुक्त Chandrakant Pulkundwar, Kolhapur N C C ग्रुपचे A S Walimbe, C I D विभागाचे ए डी जी प्रशांत बुर्डे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांच्यासह अनेकांनी त्यांचे स्वागत केले. त्यानंतर त्यांनी अंबाबाईचे दर्शन घेतले. या निमित्ताने कोल्हापूर शहरात प्रचंड पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे अनेक रस्ते यावेळी बंद होते. वाहनाच्या ताफ्यातून जातानाही रस्त्यावर उभे असलेल्या लोकांना त्यांनी हातवारे करून अभिवादन केले. याशिवाय मंदिरातही अनेकांनी अनेकांची त्यांनी अतिशय प्रेमाने विचारपूस केली. एकूणच त्यांच्या या दौऱ्यात त्यांचा साधेपणा कोल्हापूरकरांना मोठ्या प्रमाणात भावला. कोल्हापूर शहरातील अनेक रस्ते आज बंद होते. राष्ट्रपतींचा हा मोठा ताफा शहरातील काही रस्त्यावरून गेला, त्यामुळं बंदोबस्त म्हणून शहरातील रस्ते बंद होते. अनेक रस्त्यावरील दुकाने बंद होते. यामुळं नागरिकांची गैरसोय झाली. काही अगदी कसबा बावड्यापासून ते अंबाबाई मंदिरापर्यंतचा रस्ता आज बंद होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर अंबाबाईचे दर्शन घेतल्यानंतर त्या वारणानगर येथे होणाऱ्या कार्यक्रमाला रवाना झाल्या. वारणा महिला उद्योग समूहाचा सुवर्ण महोत्सव सोहळा या कार्यक्रमाला त्या तेथे उपस्थित राहणार आहेत. कोल्हापूर शहरात आज दिवसभर द्रौपदी मुर्मू यांच्या दौऱ्याची आणि त्यांच्या साधेपणाचीच चर्चा अधिक होती. कोल्हापुरातील मान्यवरांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी रक्षा मन रक्षा खडसे ज्या मंत्री आहेत त्या उपस्थित होत्या. याशिवाय अनेक नेते.